तर इथे बघा आसलपाची मोठी जीप आहे. चला माझी बॅग तिथे कोणतरी घेऊन जाईल. तर ही बघा गाडी कशाची माणसांना न्यायला आणायची आहे. चला आपली बॅग आहे इथे. चला आपल्याला जायचंय, बरंच लांब जायचंय. तर हे स्टेशन आहे. नमस्कार, आम्ही चाललो बघा ट्रेन मध्ये बसलो. तर माझं नाव रेखा आहे. तर हे आमच्या शेजारचे आहेत सगळे हनुमान टेकडी लालबत्ती.
ए तुझ्या नवऱ्याची बहीण आहे मी.
<laughs> तर ही तर बघा या नंदुबाई आहेत आमच्या, भांडतात म्हणतात तुझ्या नवऱ्याची बहीण आहे.
हा बापा करू नको, तुझ्या बा- नवऱ्याला जाऊन विचार मला ती जावळीन काय म्हणत होती. मग विचार विचार त्याला.
तर आमच्या नंदुबाई बघा भांडत राहतात. तर चला आता आपण चाललो, कुठे चाललो सस्पेन्स आहे. तर चला मी दाखवते. अख्ख्या ट्रेन मध्ये आपलं घाटकोपरच आहे. तर इकडे बघा सगळे घाटकोपरच आहे इकडे.
वरती पण आहे बाल्कनी.
हे बघा पूर्ण घाटकोपर बुकिंग आहे. हे पूर्ण घाटकोपरचे लोक आहेत. तर कुठे चालले काय चालले तुम्हाला सस्पेन्स आहे. तर हे असेल पा घाटकोपर. नाश्ता वगैरे चाललेला आहे सगळ्यांचा. ही पूर्ण ट्रेन आपल्या घाटकोपरचीच आहे.
कोण येणार आहे का?
चला आता नागपूरला आता उतरायचंय. आमची आई काळ आहे. तर झोप झाली आता रात्रभर झोपून आता सकाळी किती काल बसलेलो तीन वाजता, आता सकाळचे वाजले सात इथे, सकाळच्या आता सात वाजले. चला आता नागपूर येईल, उतरायचंय, हाय करायचं.
हाय
तर आम्ही नागपूरला आता पोहोचणार आहोत. तर ट्रेन मध्येच आहे. आता करा हाय.
हाय हाय.
तर हे सगळे आपले आपल्याच एरियातले आहेत सगळे.
संदीप मोरे इकडे इकडे करा. हा बघा, हा भिकारी
तर आपल्याच एरियातले आहे. अजून ट्रेन काही उतरली नाही नागपूरला. तर नागपूरचा नजारा बघा.
हा सुद्धा गेला युट्यूबला चॅनल आहे. बोल करा.
आता हिरवगार आपल्याला कुठे भेटतंय बघायला, मस्त हिरवगार. इथे बहुतेक जास्त करून सोयाबीन.
चला, आता नागपूरमध्ये उतरले तर हाय हाय. तर न- बघा, आता आम्ही चाललो, नागपूर स्टेशनला उतरलो. तरी बघा, पूर्ण चालले, पूर्ण अख्खीची अख्खी ट्रेन आहे ही मुंबईची आलेली आपली घाटकोपर.
बोला तो भाषण में लग गया ना ये.
तर अ, चला.